Hi everyone, welcome back my YouTube channel. So आता माझ्या लहान्या बहिणीला पण जायचं आहे. कसे तीन दिवस गेले हे सुद्धा कळालं नाही. तरी ताईने रात्रीच तिच्यासाठी करंजी, शंकरपाळे सोबतच अनारसे करून दिले होते. आणि इथं पहा आमची महालक्ष्मी सकाळी एवढं छान दिसत आहे ना. आणि सकाळी ना मी करडच करडं सोडले आणि तर करड्याने माझी पॅन्टच पकडली. पहा कसं माझ्या पॅन्टीसोबत खेळत होतं. एवढं भारी करडं आहे आणि खूप हुशारसुद्धा आहेत आमचे करडं दोन. म्हणजे जसे करडं लहानपणाचे मोठे होतात ना तसे मनाने चरायला लागतात, खेळायला लागतात. पहा किती मस्त छान गोड धिंगाणा घालतात. खरं सांगते, शेळ्यांसोबत राहून ना एवढं भारी वाटतं ना. आणि शेळ्यांचे जे करडं असतात ना त्यांना पाहिल्यानंतर तर अजूनच खूप आनंद होतो, जसं तुम्हाला इथं दिसत आहे व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर माझी लहानी बहीण जाणार होती, पप्पा तिला सोडवायला चालले होते. पप्पा तिला म्हणे दीदीला भेटून जा, तर ती पुढं निघून गेली. तर पहा पप्पा तिला सोडवायला चाललेले आहेत. आणि त्याच्यानंतर ना मी व्हिडिओ शूट केला होता, तर तेच मी तुमच्यासोबत थोडासा असा तसा लुक शेअर केलेला आहे. मग त्याच्यानंतर पटकन ड्रेस वगैरे चेंज केलं, तोंड धुतला. पहा माझ्या डोळ्यात अजून पण काजळ काही निघलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर मी करणार होते जेवण, पण जेवणामध्ये हे रात्रीचंच ताट होतं आणि ते सगळं झालं होतं खराब, मग ते फेकून दिलं. आणि इथं ना आई बनवत होती चकली, चकलीसाठी तर ती सगळं मळून वगैरे ठेवत होती. आणि आमचं हे पिल्लू बघा कसं सारखं सारखं इकडं तिकडं पाहत होतं, त्याला पण खूप खाऊ वाटतं हे असं चकली वगैरे.
मग त्याच्यानंतर इथं आईने चकली वगैरे केली आणि इथं लाईट पण गेली होती, सकाळपासून लाईटच नव्हती. मला महालक्ष्मीचे दोन तीन व्हिडिओ काढून घेता येईल, कारण ह्यावेळेस थोडीशी आम्ही महालक्ष्मी वेगळ्या पद्धतीने बसवली होती. अगोदर आम्ही नुसतंच तिला पीस वगैरे घालून डब्यावर बसवत होतो, पण ह्यावेळेस तिला साडी वगैरे घातली. आणि इथं ना मी रांगोळी बनवली होती, पण मला ती काही एवढी जमली नाही, तुम्हाला ह्याच्यात दिसतच असेल. इथं पहा आई महालक्ष्मीसाठी जे नाही ते करण्याचा प्रयत्न करते, पण होतं असं की घर छोटं असल्यामुळे आम्हाला महालक्ष्मीसमोर काही सामान वगैरे आणता येत नाही. मग इथं बाहेर करडं खेळतच होते आणि आमचे ते मांजर गेलं पिल्लांजवळ, त्या करड्यांजवळ तिथं धिंगाणा घालायला. पहा किती गोड धिंगा धिंगाणा घालतात. आणि खरं सांगते, ज्यांच्या घरात शेळ्या कोंबड्या म्हणा त्यांच्या घरात ना खरं सांगते खूप भारी वाटतं, म्हणजे एक वेगळाच आनंद असतो. आणि मग इथं ना मला त्याच्यानंतर घासायचे होते भांडे आणि सगळं आवरून मला जायचं होतं महालक्ष्मी बघायला. आणि आमच्या इथं ना दरवेळेस असंच होतं की ज्यावेळेस कुणी महालक्ष्मी दरवेळेस सर्वांच्याच आधी ना मला पटापटा कामे वगैरे करून घेता येईल. आणि इथं मी करडा बघा किती भारी खेळत होते माझ्यासोबत. आणि ही जी तुम्हाला दिसत आहे ते ही पाट आहे आणि तिकडं ते बोकड बघा इतकं छान धिंगाणा घालताना खरं सांगते. मग आईचं आवरलं आणि आई चालली होती महालक्ष्मी बघायला, कारण घरी एक जण लागतंच, तर घरी मी थांबले होते. आईला म्हणलं तू जा घरी, मी थांबते. तर मग आई गेली आणि तिच्या मागं पिल्लू पहा कसं चाललं होतं. मग त्याला तिने हाकलवलं इकडं, कारण आई कुठे पण चालली नाही, पिल्लं तिच्या मागे मागे जातात. तर म्हणलं चला पटकन आता घर वगैरे झाडून घेता येईल. चुटकी वाजली आणि एका चुटकीमध्ये सगळं घर मी क्लीन केलं, जे तुम्हाला दिसत आहे. आणि भांडे पण काही कमी नव्हते, भांडे पण भरपूर होते, ते सुद्धा घासून मी घरामध्ये आणले. आणि मग आता आईला पण यायला भरपूर उशीर झाला होता. बघता बघताना सव्वा पाच वाजले होते, कारण ती लवकरच गेली होती चारलाच, पण तिला यायला खूपच टाईम होत होता. तर मला चला जाऊ द्या, तिला यायला उशीरच होणार आहे. तर मी माझ्या आवरायला लागले आणि घड्याळीत सुद्धा पाहते एवढाच टाईम झाला होता, सव्वा पाच वाजले होते. तर मग इथं मी मी माझं पटकन आवरून घेतलं आणि लाईट आली होती तर एक छोटासा सुद्धा देवीचा व्हिडिओ काढून घेतला. आणि सोबतच करडं जे आहे तर ते पटकन झाकून वगैरे ठेवले, कारण त्यांना रिकामं ठेवणं खूप गलतीचं असतं. मी घालणार होते हा ड्रेस, चुटकी वाजवली आणि ड्रेस घातला. पहा ऊन पण भरपूर होतं आणि त्याच्यामुळे मी डोक्यावर ओढणी घेतली होती. तर मी एकटी नव्हते बघायला जाणार, तर माझ्यासोबत ना मी एका छोट्या मुलीला सुद्धा घेतलं होतं, कारण एकटी मी कुठंच जाऊ शकत नाही. आणि इथल्या वस्तीवर सुद्धा जाणं तेवढं सोपं नसतं. तर हे पहा आमच्या शेजाऱ्यांनी बसवल्या होत्या ह्या महालक्ष्मी, एवढ्या सुंदर. सर्वांच्या घरी ना अशा महालक्ष्मी बसवल्या जातात, फक्त आमच्याच घरी तेवढी छोटीशी गौराई आहे. आणि मी भरपूर जणांच्या घरी गेले होते, तिथं जेवढ्या जेवढ्या वस्ती होत्या ना, म्हणजे जेवढ्या जेवढ्यांचे घरं होते तेवढ्या सर्वांच्या घरी गेले होते. आणि सर्वांच्या महालक्ष्म्यांना खरं सांगते एवढ्या भारी दिसत होत्या, मस्त असं छान सर्वांनी डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसत आहे.
त्याच्यानंतर मग इकडं पहा, आमच्या इथले रस्ते किती बेकार आहेत. आणि इकडं सुद्धा एक घर होतं, तर इतक्या चिखलातून सुद्धा आम्ही दोघीजणी चाललो होतो. जर माझ्यासोबत माझी लहानी बहीण असती तर आत्ता आम्ही दोघीजणीच बघायला गेलो असतो, पण ती नसल्यामुळे मी त्या लहान्या पोरीला घेतलं. आणि हे पहा, इथं सगळीकडे महालक्ष्मी समोर एवढं भारी दिसत होतं, एकदम चमचम. तर मी असं छान तिथला सुद्धा व्हिडिओ काढून घेतला. मला सर्वांच्या महालक्ष्मी एवढ्या आवडल्या, तर मी खूप जणांचे सुद्धा महालक्ष्मीचे व्हिडिओ काढलेले आहेत, जे तुम्हाला पुढं आता व्हिडिओमध्ये तर पाहायला भेटेलच. हे सुद्धा पहा किती सुंदर दिसत आहे. आणि आमच्या इथं शेजारी नाही मला तरी दहा बारा घरं आहेत शेजारी शेजारीच, कारण तिथं असं हे नाही आहे, एकदम सिटीसारखं नाही आहे आमच्या इथं, एकदम असे मोजके मोजके दहा बारा घरं आहेत. तर इथं सर्वांच्या मस्त छान महालक्ष्म्या बघितल्या, इथं सर्वांच्या महालक्ष्म्या बघितल्या आणि आम्हाला जायचं होतं पुढं. हे पहा आमच्या शेजाऱ्यांनी केलेली पपईची बाग जी तुम्हाला दिसत आहे. आणि इथं हे जेवढे पण लोक आहेत आमच्या शेजारचे, तर हे सर्वजण आपल्या शेतातच राहतात, जसं आम्ही राहतो आमच्या शेतात तसंच ते सुद्धा राहतात. तर इकडं ना आम्ही अजून एका घरी गेलो होतो, तर तिथं सुद्धा पहा खूप छान होते महालक्ष्मी बसवलेल्या. आणि सोबतच त्यांच्याकडे कोंबडीसुद्धा होती आणि तिचे एकदम सुंदर सुंदर असे छान पिल्लं होते. मी ज्यांच्या घरी बैलपोळा साजरा केला होता ना त्यांच्याच घरी मी गेले होते महालक्ष्मी बघायला. तर हे पहा त्यांच्या इथं छान कोंबडी होती, तिचे पिल्लं होते. त्याच्यानंतर आम्ही पुढं गेलोत आणि पुढं पण ना खरं सांगते एवढ्या सुंदर सुंदर महालक्ष्मी बघायला होत्या की काय सांगावं. आणि त्या महालक्ष्मींकडे बघून असं वाटत होतं जसं काय ते बोलणारच आहेत, एवढं सुंदर सगळीकडे दिसत हो दिसत होतं. तर चला आता पुढं अजून सुंदर सुंदर पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मी माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गेले, त्यांच्या इथं पण खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि हे पाण्यामध्ये पहा काय होतं, एकदम छान दिसत होतं. त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो एका बंगल्यामध्ये जिथं ना महालक्ष्मी बसवल्या होत्या आणि तिथं पण खरं सांगते एवढं छान होतं बघण्यासारखं. चला तुम्हाला दाखवते आता पुढं डायरेक्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे सॉरी पुढं दाखवते डायरेक्टच. सो आम्ही तिथं गेलो आणि पहा इथं पण महालक्ष्मी खूप छान होत्या आणि त्यांचं घरसुद्धा मी पाहून आले, एवढं भारी घर आहे ना की काय सांगावं. तर तिथं सुद्धा मी एक छोटासा छान व्हिडिओ घेतला, त्यांच्यावरती स्टे स्टेरेजवर गेले होते. आणि इथं पहा खूप छान असं व्ह्यू येत होता आणि त्यांनी आम्हाला चहासुद्धा दिला होता, पहिला मस्त चहा वगैरे पिला. आणि त्यांचं घर जे आहे तर ते मी पूर्णपणे पाहिलं, एवढं सुंदर घर आहे. त्याच्यानंतर आम्ही अजून एका शेजारी तिथं पण माझी मैत्रीणच होती, माझी क्लासमेट, जे आम्ही आठवी नववीला सोबत होतो, तरी त्यांची इथल्या महालक्ष्मी आहेत. खरं सांगते, त्यांच्या पण खूप सुंदर महालक्ष्मी आहेत. आणि पहा फिरणारा दिवा किती भारी दिसत आहे. मग मी घरी आले आणि घरी यायला ना थोडासा उशीर झाला होता. तर पहा आमचा शेरू मला बघून किती खुश झाला होता. आणि हा तुम्ही जर नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर इथं ना रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी बनवली होती भाकरी आणि सोबतच कढी, कारण पप्पांनी दही वगैरे आणलेलं होतं, तर म्हणलं इथं भाकरी आणि कढी मस्त बनवली. आणि हे पहा महालक्ष्मी आता किती खुश दिसत आहे, म्हणजे त्यांचा दिवसच खुशीचा असतो. पण आता ते उठणार आहेत तर त्या खूप सॅड झालेल्या आहेत. खरं सांगते खूप वाईट वाटत आहे. महालक्ष्मी येतात आणि तीन दिवसांसाठीच असतात. आणि खूप जणांना वाटतं की महालक्ष्मी ही गणपती बाप्पांची बहीण असते, तर ही बहीण नसते, ही आई असते. महालक्ष्मी गणपती बाप्पांची आई असते. इथं पहा आईने ना इथं हळद कुंकू लावलं आणि उठायचा मुहूर्त होता दहा वाजताचा, तर आईने लक्ष्मीच्या मुकुटाला हलवलं, म्हणजे उठवलं त्याला, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. आणि हा तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन.